चल, पायातला कमरेचा हात, बॉडी जम्प करून ठेव, पाय पाठीमागे. चल चल लवकर. मुलगी ना ऐकणार. चल शेवट, हा चल चल, फक्त पायातलं अंतर वाढव. पुढच्या 2-3 मुलाला तर कव्हर करायचं आहे बघ. 2-3 मुलाला तर कव्हर करावंच लागेल तुला. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. थोडं राहिलंय, होतील कव्हर, आरामशीर होतील कव्हर. गणपती बाप्पा मोरया. एक कटला, एक कटला, एक कटला. चल, बरोबर आहे, बरोबर आहे. चल, नाद करायचा नाही. खुंकार आहे, खुंकार. चल चल, आता स्टेप घे, स्टेप घे, स्प्रिंट दे. चल लवकर, चल लवकर. बरोबर आहे. अंतर वाढव, पाय पाय पाठीमागे लागले पाहिजे आता. चल लवकर, त्याला कटव, त्याला कटव, एकाला कटव. चल लवकर. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. स्पीड घे, स्पीड दे आता, स्पीड दे. चल, आव्याला कटव. चल लवकर, कटव एकाला. चल लवकर, कटव एकाला. वा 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 वा, एक नंबर, एक नंबर. चल चल चल.